सरकारच्या वतीने आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांची भेट घेतली. त्यांच्या ज्या मागण्या होत्या आणि त्या संदर्भात त्यांना जे कागदपत्र पाहिजे ते सर्व सरकारच्या वतीने मनोजदादांना देण्यात आलेले आहे. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि सकाळी पूर्वी सुद्धा आमचे सचिव श्री मांगे आणि पूर्ण टीमने मनोजदादांशी सविस्तर चर्चा केलेली होती आणि अनेक मुद्दे जे त्यांनी मांडले त्याच्यामध्ये सविस्तर चर्चा ही स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी केली. स्वतः त्यांनी आपल्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटना आदेश दिले आणि एकंदरच ही एवढी मोठी लढाई जी मनोजदादांनी आपल्या समाजासाठी केली त्याच्या त्यांना अपेक्षित अशी सर्व कागदपत्र ही सरकारने मनोजदादांना दिलेली आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की आपण हे आता आपलं जे उपोषण आहे ते मागे घ्यावं. त्यांनी सर्व कागदपत्रांची खात्री केलेली आहे, परंतु त्यांचं म्हणणं असं सुद्धा होतं की ज्या शिंदे साहेबांनी सातत्याने माझ्याशी संपर्क साधला आणि हे काम करण्यामध्ये त्यांनी खरोखर आपल्याला मदत केली, त्यांनी समाजाला भेटायला आणि माझं उपोषण सोडण्यासाठी स्वतः तिथं यावं आणि नंतर त्यांच्या हस्ते मी आपलं उपोषण सोडेल. तर मगाशी मी आणि आमचे उपनगरचे पालकमंत्री लोढा साहेब दोघांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि मुख्यमंत्री महोदयांशी सुद्धा दादांचं बोलणं झालं आणि त्याप्रमाणे उद्या सकाळी आठ वाजता स्वतः मुख्यमंत्री मनोज दादांचं उपोषण सोडण्यासाठी इथे येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी ज्यूस देऊन जे समाजासाठी काम केलेलं आहे एका दृष्टीने हा विजय आहे आणि तो विजय साजरा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांनी ज्यूस देऊन विनंती केलेली आहे. अर्थात पुढचं सगळं ते बोलतील, परंतु ते एक म्हण आहे की everything is well that ends well, याचा शेवट चांगला होतो ते सगळं गोड असतं आणि त्याच्यामुळे अतिशय चांगला असा लढा हा संपूर्ण समाजासाठी मनोज दादांनी दिला, त्याच्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने त्यांचं मनापासून आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला समजावं.
सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार, जय शिवराय. आपला जो लढा होता, मराठा समाजाच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या, या नोंदी त्याचे प्रमाणपत्र तातडीने देण्यात यावे आणि ज्या नोंदी सापडल्या त्या परिवारांना सुद्धा परिवारांना सुद्धा तातडीनं ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे. ही प्रक्रिया सुरू झाली. सत्तावन्न लाखापैकी सदोतीस लाख प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. डाटा सुद्धा आपल्याला ते आता थोड्या दिवसात देणार आहे, पण ते डाटा प्रक्रिया मोठी आहे, त्यामुळे तेही त्यांनी मान्य केले आहे. आपला सगळ्यात मोठा मुद्दा होता, ज्याची नोंद सापडली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्यासाठी अध्यादेश तुम्हाला पारित करावा लागेल. तो अध्यादेश त्यांनी पारित करून आपल्याला दिलेला आहे. म्हणजे आपण सगळ्यांची कुठे आता उपरलेले हे तो त्यांनी आपल्याला आता दिलेला आहे. म्हणून मराठा समाजाच्या ज्या मूळ मागण्या होत्या त्या तीन या तीनही आता झाल्या. आपली सकारात्मक त्याच्यावरती चर्चा पण झाली आणि या अध्यादेशावरती जो राजपत्र त्यांनी काढले याच्यावरती तीन घंटे चर्चा आपल्या मुंबई हायकोर्टाचे सिनियर वकील सगळे जवळपास वीस बावीस जण यांनी शब्दाना शब्दाची शब्दाना शब्दाची खात्री केलेली. त्यानंतरच आपण बाहेर पडलो. दोन वेगळ्या वेगळ्या बैठका होत्या, मंत्री महोदयांच्या वेगळ्या, सचिव बांधवांच्या वेगळ्या आणि वकील बांधवांच्या आमच्या वेगळ्या, असं वेगळं वेगळं करून आपल्याला जो अध्यादेश पाहिजे होता, जो सोयऱ्याचा त्याच्यामध्ये घ्यायचे होते ते आपण घेतलेले. त्यामुळं आता आपली जी लढाई होती ती याच्यासाठी होती झाली. त्याचबरोबर ही झाला तिसरा मुद्दा, आंतरवाली सह राज्यातले जे गुन्हे झालेले तेही पत्र सरकारनं आपल्याला दिलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांना आदेश दिले की ते तातडीनं मागे घेण्यात येते, ती कारवाई आता सुरू होईल. त्यासह मराठवाड्यात आणि इतर राज्यात काही नोंदी कमी सापडलेल्या, जास्त करून मराठवाड्यात प्रचंड कमी नोंदी सापडल्या. त्यासाठी समितीला मुदतवाढ देऊन आणखीच्या नोंदी आपण त्या शोधायच्या. तिथं जास्तीचा वेळ हा फक्त मराठवाड्यात जास्त समितीला द्यायचा. त्याच्यासाठी समितीला सुद्धा मुदतवाढ देण्याचं पत्र सुद्धा काढले. सगळे पत्र आपण घेतले, म्हणजे असं तोंडी काही नाहीये, सगळे पत्र सगळे शासन निर्णय सुद्धा घेतले आणि ती काम आता करणार त्यावरती या वंशावळी जोडायच्या. पाचवा मुद्दा आहे, तेही आपण शासन निर्णय घेतलाय. वंशावळी जोडण्यासाठी तालुका स्तरावर समिती स्थापन केली त्यांनी, तिचाही शासन निर्णय झालाय, तो पण आपण घेतलाय.
आपण मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यामुळे मराठवाड्याचे जे गॅजेट अठराशे चौऱ्याऐंशी तेही सरकारनं कबूल केले की आता शिंदे समितीकडे देऊ, त्याला या याच्यामध्ये कसं घेता येईल, काय रूपांतर त्याचं करता येईल, याच्यासाठी जी अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणना होती त्याच्यात सुद्धा स्पष्ट उल्लेख आहे कुणबी म्हणून मराठवाड्यातले सगळे मराठवाड्यातले कुणबी आहेत असा उल्लेख आहे. तेही घेण्याचं, तेही तपासण्याची कारवाई करण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला ते पण दिले. ते शिक्षणाच्या बाबतचाही दिला. ते चार हजार सातशे बहात्तर पोरं ईडब्ल्यू एस सहावा मुद्दा सांगतोय, ईडब्ल्यू एस एसीबीसी आणि एसबीसी मधून राहिले होते, तेही घेण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला दिले की हे आम्ही तातडीनं ते घेतो. तुम्ही शिक्षणाच्या बाबतच्या ओबीसीच्या ज्या सवलती आहेत त्याच मराठा समाजाला सुद्धा लागू करण्याची अंमलबजावणी ते आता लगेच तातडीनं त्या सुद्धा करणार, त्याच तातडीनं अंमलबजावणी. आता जो कायदा पारित याचा रूपांतरित होणार आहे ते आता जे अधिवेशन येणार आहे त्याच्यामध्ये याला सहा महिन्याची गॅरंटी असते, त्याच्या आत कधी पण हे करता येते, पण विधान सभेत हे सुद्धा मानलं जाईल त्यावेळेस. आता याची याची अंमलबजावणी सुद्धा मला वाटतं उद्यापासून व्हायला हरकत नसणार, उद्यापासून तिची सगळ्या सोयऱ्यांची कारवाई सुरू होणार. तर अशा स्वरूपाचं सगळं झालंय. तर हा ठीक आहे, ठीक आहे, काय झालं ना, झालं. उपोषणाचा भाग जाऊ द्या, परंतु काम मोठं झालंय समाजाचं. आपण प्रत्येक वेळेस म्हणतो असेल की शिंदे साहेब हे काम करू शकतो, त्यांनी हे करायला पाहिजे, हे करायला पाहिजे आणि त्यांनी ते केलंय. जोपर्यंत आपण आंदोलन करत होतो तोपर्यंत आपण विरोध करतो, मग तो पक्ष कोणता असो, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो. आता आपला आणि त्यांचा कोणाचा असो, ते विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो, आपला त्यांचा विरोध संपला. आपण समाज म्हणून काम केलेलं आतापर्यंत, आजपर्यंत. आजपासून आपण कोणत्या पक्षाचा आडवाही त्याला सोडलेला नाही मराठा आरक्षणाच्या विरोध. आता आपलं काम हे होतं म्हणून आपण विरोध करतो. मराठा समाजाच्या पोरांचं कल्याण होतं हे आपला लढा होता खरा, ते आपण यशस्वी केला. आजपासून आपला त्यांचा विषय विरोधाचा संपलेला आहे समाज म्हणून. तुमचं ते वैयक्तिक काय असेल ते त्याच्याशी मला देणं घेणं नाही, पण समाज म्हणून आपला विषय संपला. तर कुणीतरी जबाबदार असावं. मंत्री महोदय ही ही उद्या येतील, यांच्या हाताने हे घेऊ आज स्वीकारले आपण. पण सकाळी सात वाजता इथं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात सगळ्याला जमायचं, आपल्या सगळ्या बांधवाला त्यांच्या हाताने सुद्धा आपण पत्र घेणार. ते थोडासा ठीक आहे, परंतु खरं हे ते पत्र या जे दोघं आहेत आणखी त्यांच्याकडे मंत्री महोदय येणार आपण त्या हाती, पण मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने घेऊन त्याला आपल्याला सकाळी हे पत्र स्वीकारायचं, कारण जबाबदारी त्यांनी दिले, जबाबदारी त्यांची पण आहे आणि समाजालाही माहिती होणं गरजेचं आहे. ते आपलं काम झालंय, आता आपण शब्द संपलो. मी तुमच्या जोरावरती बोलवतोय, कारण विरोधाचा भाग नाही. जसे मला तुम्ही शब्द देता तसा मी वागतो. तुम्हाला मायबाप मानलेले समाजाला, मी मुलगा म्हणून काम करतो. मला शब्द देता त्या त्यावेळेस मी मंत्र्यांना बोलवतात, तुम्ही नाही म्हणले तर मी बोलवतो. त्याच्यामुळे खाली आता सगळ्या पोरांना जाऊन विचारले, त्यांनाही सगळं सांगितले. निर्णय हा वर सांगू का असं विचारून आलो. त्यांना सगळे पत्र सुद्धा दाखवले. समाज म्हणजे मी तर एक सध्या समाजच त्यांना सगळे दाखवल्याच्या नंतर ते म्हणले हो. म्हणलं मुख्यमंत्र्यांना बोलवायचंय का? तुम्ही बोलवत असले तर बोलवतो, कुणाला आरडाओरडा करून चालणार नाही, कारण माझी किंमत कमी हे करायची तर बोलू नका म्हणा, मी बोलवत नाही. सगळ्यांनी होकार दिलेला आहे. तुमचा होकार आहे का जबाबदारी म्हणून राज्याचे जे प्रमुख आहेत त्यांच्या हाताने घेऊन ते उपोषण सोडायचे ते भाग वेगळा आहे. परंतु आपला आपलं जे अपेक्षित होतं ते सगळं अपेक्षित झालेलं आहे. सगळं अपेक्षित आपलं आता झालेलं आहे. त्याच्यामुळे आपण आता उद्याच्याला सकाळी ज्यांनी ज्यांनी खोट्या मारल्या होत्या त्या खोट्या खोट्या सगळ्या उपटून उपटून टाकून उद्या त्याला गुलाल टाकून आपण आपल्या
उद्या मुंबईला जाणार का? मुंबईला जाणार का? तुम्ही विजयाचा गुलाल विजयाचा गुलाल उधळायला तुम्ही विजयाचा गुलाल उधळायला तुम्ही जाणार, मुंबईत जाणार तुम्ही?
आम्हाला आम्हाला नवी मुंबईचे ना, आम्हाला आमच्यासाठी महामुंबई.
आता तुम्ही गुलाल तुम्ही असं म्हणाला होता दादा, तुम्ही असं म्हणाला होता.
अरे ऐका हे, अरे म्हणलो पण ऐका ना, तुमच्याच मनाने करायचं का? आम्हाला विजय सभा प्रचंड मोठी घ्यायची, अंतरवालीपेक्षा प्रचंड मोठी, सगळा मराठा समाज आमचा एकत्र जमणार. आम्हाला कसं ठिकाण बघायचं, दोन दोन जागा टाकून आम्हाला बाहेर नाही. आम्ही उद्या सकाळी इथं घेणार त्यांच्या हातानं आणि आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे. या तारखेला विजय सभा महाराष्ट्रातल्या मराठा. चला धन्यवाद.
उद्या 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 वापस जाणार
अरे मग आता काम झालं ना, तू वापस यावं इथं जावं का?
उद्या घरी Sir, sir, sir.
सरकारने अध्यादेश काढला, पण तो कोर्टात टिकला नाही तर मग पुढे काय होणार?
अरे बाबा वावर आहे, सातबारा मिळालाय आम्हाला, सातबारा मिळाला वावराचा, तो वावर नाही नागरिक आम्ही, सातबारा आहे आमच्या हातात.
परंतु ओबीसी ओबीसी समाजाकडनं काही
पुढं बघू काय.